मस्त तेल पण भारी तापलेलं आहे. एक एक करून आतमध्ये सोडतोय. हे बघ कशा मस्त लेयर्स आलेले आहेत आणि भारी एकदम खारीसारख्या झालेल्या आहेत. हे बघा आतमधून पण बघा.
असे पदर फुटलेले आहेत.
हे बघा मस्त पदर आलेले आहेत.
एकदम आतमध्ये पण चांगले हे झालेत हा.
एकदम भुसभुशीत आहेत.
खोलूपर्यंत चांगले झालेत, शेकल्यात चांगल्या, फुसफुसीत आहेत. हे बघा बिस्किटांसारख्या.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता दिवाळीचा सण सुरू झालेला आहे आणि दिवाळीच्या सणामध्ये ना प्रत्येकाच्या घरोघरी आता फराळाचे पदार्थ बनवायला सुरुवात झाली असेल. काही काही जणांनी बनवले सुद्धा असतील. तर आज आपल्या घरी सुद्धा ना आपण शंकरपाळ्या बनवणार आहोत आणि अतिशय खुसखुशीत आणि लेयर्सनी भरलेल्या शंकरपाळ्या असणार आहेत. खूप जणांच्या म्हणजे ना असे शंकरपाळे बनवताना त्यांना लेयर्स येत नाही किंवा अशा प्रॉपर खुसखुशीत होत नाही. तर आज आईनं तुम्हाला मस्त अशी एक टिप्स देणार आहे आणि ही टिप्स वापरून तुम्ही जर शंकरपाळ्या बनवल्या ना तर तुमच्या शंकरपाळ्यांना भरपूर अशा लेयर्स येतील आणि अतिशय तुमच्या खुसखुशीत आणि perfect shankarpali बनतील. तर मंडळी, इकडे ना आता आपण शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करतोय. खास करून तुम्हाला आज आई शंकरपाळ्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर आई काय काय सर्व सामग्री घेतले?
आता इथे ना मी पाव किलो साखर घेतलेली आहे आणि त्याच मापांना आपल्याला घी घ्यायचा आहे.
वितळून घेतलंय, मेल्ट करून घेतलेली आहे.
हां, आणि ह्याच मापाचं ना आपल्याला पाणी पण तेवढंच घ्यायचं आहे.
अच्छा.
पाण्याच्या ऐवजी तुम्ही ना दूध घेतलं तरी पण चालेल, पण दुधात कशा जास्त टिकत नाही ना, पाण्याच्या जास्त दिवस टिकतात.
हा, आम्ही शक्यतो पाण्यापासूनच बनवतो शंकरपाळ्या.
हां, पाण्यापासून बनवतोय.
हा,
आणि इथे आपल्याला ह्याच मापाच्या ना आता एक वाटी साखर घेतली, मग 3 वाटे आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे.
इकडे पूर्ण ना बाउलमध्ये आपण सर्व मैदा काढून घेतलेला आहे. तर सर्वात पहिला ना आपल्याला पाणी, घी आणि साखरचा मिश्रण रेडी करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पीठ मळायला लागेल ना.
हां,
तर इकडे ना आपण टोपामध्ये आता ही एक वाटी पाणी घालून घेतोय. आता इकडे ना त्याच वाटीच्या साहाय्याने आपण इकडे सर्व साखर घालून घेतोय. सर्व साखर आणि पाणी आपण मिक्स करून घेतोय. आपल्याला ना साखर आणि पाणी अगोदर मिक्स करायचं आहे, त्याच्यानंतरला घी घालायचं आहे. नाहीतर तिन्ही गोष्टी एकसाथ घातल्या ना तर व्यवस्थित सर्व गोष्टी मिक्स होत नाही. तर इकडे बघताय आपली ना साखर सर्व मेल्ट करून झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता घी घालून घेतोय आणि पुन्हा ना आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, इकडे बघताय आपला मिश्रण व्यवस्थित रेडी झालेला आहे. थोडा टाइम थंड करायला ठेवला होता, मस्त थंड झालेला आहे. इकडे ना आता आपण पीठ मळायला सुरुवात करतोय. इकडे परात घेतलाय आणि परातीमध्ये ना 1 चम्मच मीठ घातलेला आहे. इकडे आई आता सर्व चाळणीच्या साहाय्याने ना पीठ चाळून घेते. आणि कोणता पण गोड पदार्थ बनवला की त्याच्यामध्ये मीठ घालायचंच ना थोडाफार.
हो, थोडा तरी मीठ पाहिजेलच.
थोडा मीठ घातला ना त्या गोड पदार्थाची चव अजून वाढते. हे बघा सर्व चाळणीमध्ये पीठ घालून घेतले आईने आणि सर्व चाळून घेतोय. म्हणजे कसे काही खडे वगैरे असले ना छोटे मोठे निघून जातात पूर्ण.
शक्यतो काय नसतं, पण कसं चाळून घेतले की कसे आपले म्हणजे मन समजे होते.
ते पण आहे. काय असला तर म्हणजे जात नाही पिठामध्ये. तर पूर्ण चाळून घेतलेलं आहे आईने. तर इकडे ना आता ह्याच्यामध्ये सर्व मिश्रण आपण थोडं थोडं करून घालून घेतोय. थोडं थोडं करूनच घालायचं आहे, डायरेक्ट घालायचं नाही, नाही तर अंदाज येत नाही. तर सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आणि हे कसं आपण पूर्ण हा मिश्रण ना थंड करायला ठेवला होता, त्याच्यामुळे कसे आपल्या जे शंकरपाळ्या असतात ना ते जास्त ऑइली नाही होत. तुम्हाला डायरेक्ट असं गरम गरम घालायचं नाही, थंड करूनच हा सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे व्यवस्थित आपल्या अजिबात शंकरपाळ्यांना तेल लागत नाही, पूर्ण ऑइली ऑइली अजिबात होत नाही. तर आई आता सर्व मिक्स करून घेते इकडे. इकडे आता ना हाताच्या साहाय्याने आई सर्व व्यवस्थित मळून घेते. पहिल्या अगोदर ना चमच्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करायचं, त्याच्यानंतर हाताने सुरुवात करायची बघ. आणि मळण्याची स्टेप खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे ना आई?
हो, मला पाहिजे व्यवस्थित,
हां, व्यवस्थित मळला ना की शंकरपाळ्या एकदम परफेक्ट बनतात. त्याच्यामध्ये अजून थोडासा मिश्रण घालून घेतोय. जसं जसं आपल्याला लागेल ना तसं तसं थोडा थोडा आपण ह्याच्यामध्ये घालून घेतोय, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायला पण मिळतो. तर मंडळी इकडे ना ह्याच्यामध्ये आईने थोडंसं अजून पीठ ॲड केलेलं आहे. आई बोलली की थोडंसं आपलं पीठ कमी पडतंय मिश्रणाच्या तुलनेने, तर अंदाजेने आईने पुन्हा ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल ना की तुमचं मिश्रण थोडंसं पातळ होतंय, तर त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा ना अजून मैदा थोडासा ॲड करू शकता. आता पुन्हा आई ना व्यवस्थित मिक्स करून घेते सर्व.
कारण पीठ आहे ना आपला जेवढा घट्ट असा प्रमाणात असेल ना तेवढ्या आपल्या शंकरपाळ्यांना फुसफुसीत चांगल्या होतात. म्हणजे
तर मंडळी इकडे बघता आपला ना पीठ पूर्ण मळून झालेलं आहे आणि आईने ना असे छोटे छोटे गोळे करून ठेवलेले आहेत. तर इकडे ना आता टोपामध्ये सर्व पीठ आपण ठेवून देतोय. हे बघा अशा प्रकारे ना 4 गोळे केलेले आहेत. आणि आपल्याला किती टाइम आहे तरी पण ठेवायचंय?
आता आपल्याला ना 10 मिनिटं असं थोडं ठेवायचं आणि नंतर करायला घ्यायचं.
हां, 10 मिनिटं ठेवायचं, 10च्या वरती असे ठेवायचे नाही, नाहीतर पीठ तुमचं खूपच जास्त घट्ट होतं आणि नंतरला पीठ मळायला होत नाही आपल्याला, आणि शंकरपाळ्या म्हणजे बनत पण नाही चांगले, कुसकुर व्हायला चालू होतात. म्हणजे 5 ते 10 मिनिटं आपल्याला असं थोडा टाइम ठेवायचं आहे. इकडे झाकण लावून ठेवतो. तर मंडळी इकडे बघते आपल्याला 10 मिनिटं कंप्लीट झालेले आहेत आणि आपलं पीठ मस्त रेडी झालेलं आहे बघा.
हे बघा, हे असं पदर सुटलं पाहिजे पिठाला.
आपलं पीठ ना एकदम मस्त मळून घेतलेलं आहे आपण. आणि हे आतमध्ये पण असे पदर सुटतात ना, हे दाखवा आतमध्ये, हे बघा अशा प्रकारे ना छान अशा पीठ मळला ना की मस्त आपल्या शंकरपाळ्यांना पदर म्हणजे लेयर्स येतात एकदम अशा, आणि दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण एकदम टेस्टी नाही.
खायला पण मस्त खारीसारख्या लागतात.
हा, biskitasarkhi एकदम खुसखुशीत. तर आई ना आता इकडे मळायला सुरुवात करते. हे बघा आपल्याला असा गोळा तयार करायचा आहे, म्हणजे आईने अगोदर सर्व गोळे तयारच करून ठेवले होते. आणि म्हणजे अजून लेयर्स येण्यासाठी काय टिप्स तुम्ही ट्रिक वापरू शकता ते पण तुम्हाला आई आता सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला पूर्ण ही लाटून घ्यायची आहे.
असं साईडने फाटलं तरी चालतो. हा, फाटलं तरी ना
आता खूप जण बोलतात की असं साईडने फाटलं नाही पाहिजे, पण कसं आहे, याच्यामध्ये ना तूप असतो, तर किती पण तुम्ही चांगल्या वळणार तरी पण बाहेरून असा साईडने साईडने ना फाटत जाणार तो पीठ, तर त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही डायरेक्ट ना असं मळायला चालूच करायचं. ते नेहमी म्हणजे अशा ना साईडने साईडने कडा थोड्याशा फाटत येतात.
त्या फाटल्या ना तरी पण चालतो, त्या उलट शंकरपाळ्या चांगल्या येतात त्याच्याने. असा गोळा आपण ना परत हे करायचं असं.
हे बघा, अशा प्रकारे ना चारी बाजूने पुन्हा आपल्याला व्यवस्थित ते बंद करून पुन्हा तो पीठ असं चौकोनी आकार करून मळायचा आहे. ही मेन टिप्स आहे, याच्यामुळे ना आपल्या शंकरपाळ्यांना अजून भरपूर अशा लेयर्स येतात. पुन्हा आपल्याला अशा प्रकारे तो लाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदा मळून झाला ना की तुम्ही पुन्हा परत त्याला मळू शकता, तुमच्यावर आहे, जेणेकरून अजून त्याला मस्त मस्त लेयर्स येतात, एकदम भारी एकदम फुसफुशीत आणि लेयर्सच्या आपल्या शंकरपाळ्या बनतात. दोनदा तरी अशा प्रकारे आपण फोल्ड करून केला ना तरी शंकरपाळ्यांना मस्त लेयर्स सुटतात.
टाइम झालं तरी चालेल, पण शंकरपाळी आपली व्यवस्थित यायला पाहिजे. पाहुणी पण माणसं खुश झाली पाहिजे खाऊन पण बघून पण.
हा ते तर आहे. मग अशा प्रकारे हाताने थोडासा शेप द्यायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण लाटून घ्यायचा. हा बघा, एकदम मस्त पीठ रेडी झालेलं आहे आता आणि एकदम लेयर्सने भरलेलं आहे आतमधून. तर इकडे ना पूर्ण लाटून झालेले आहे. आता ना आपण अशा साईडने कडेने कापून घेतो, असं चौकोनी आकार द्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतरला आपल्याला सर्व व्यवस्थित कापून घ्यायचे, म्हणजे कसं पूर्ण असं चौकोनी आकारचे आपले शंकरपाळ्या व्यवस्थित करायला मिळतात. हे बघा, असं चौकोनी आकार देऊन आपण असा कटिंग करून घेतलेला आहे. तर इकडे आता सर्व कटिंग करून घेतोय आपण. आपल्या शंकरपाळ्यांचा कटर आहे, त्याच्याने व्यवस्थित आपल्याला कटिंग करायला मिळतं. बघा,
वाकडी कशी जात,
वाकडी जाते ना.
अजून गोल गोल फिरते.
बघा, एक बाजूने व्यवस्थित कटिंग करून घेतलेली आहे, दुसरी बाजू कटिंग करून घेतोय.
सही झाले मला वाटतं.
हे बघा, असे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कटिंग करू शकता, लहान मोठ्या. आम्ही आमच्या पद्धतीने करतोय. आणि हे बघा, अशा प्रकारे ना इथे पण आतमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण अशा लेयर्स दिसत आहेत आणि तळल्याच्या नंतरला ना ह्याच्यातून अजून अशा मोठमोठ्या लेयर्स होतात, एकदम फुगतात आणि खारीसारखे एकदम क्रिस्पी होतात. आता एक एक करून इकडे प्लेटमध्ये सर्व काढून घेतोय. मस्त दिसतंय ते बघा, एकदम काजू कतली सारख्या.
छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या.
आम्ही अलग अलग साईजचे असे केलेत, अर्ध्या लहान अर्ध्या मोठ्या आहेत. तर मंडळी इकडे बघताय आता ना कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे, थोडा टाइम तापत ठेवलेला आहे आणि आता आपण शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करतोय. तर इकडे ना आपण सर्व शंकरपाळ्या कटिंग करून घेतलेल्या आहेत, कढईमध्ये घालून घेतोय आता.
मस्त तेल पण भारी तापलेलं आहे. एक एक करून आतमध्ये सोडतोय.
आपल्याला तेल ना जास्त फास्ट नाही, म्हणजे तेल जास्त तापवायचं नाही, गॅस कमी करूनच तळायचं.
असं ना आपण सारखा सारखा यांना हलवत राहायचंय, म्हणजे कसं ते सर्व बाजून व्यवस्थित शेकतात. इकडे ना आपल्या मस्त शंकरपाळ्यांना हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे बघा, भारी शेकल्यात. आता इकडे आई ना सर्व काढून घेते. इकडे सर्व नितळत ठेवलेले आहेत, तोपर्यंत इकडे ना पुढच्या घालून घेते. तर मंडळी इकडे बघताय आपल्या सर्व शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. बघताय केवढ्या भारी दिसतात आणि मस्त ना आपल्या शंकरपाळ्यांना ना लेयर्स सुद्धा आलेले आहेत. हे बघा, हे बघा कशा मस्त लेयर्स आलेले आहेत आणि भारी एकदम खारीसारख्या झालेल्या आहेत. हे बघा आतमधून पण बघा
असे पदर फुटलेले आहेत.
हे बघा मस्त पदर आलेले आहेत आणि अशाच प्रकारे ना तुम्ही सुद्धा बनवू शकता.
आणि ना एकदम आतमध्ये पण चांगले हे झाले का,
एकदम भुसभुशीत आहेत,
खोलपर्यंत चांगले झालेत, शेकल्यात चांगल्या, फुसफुसीत आहेत. हे बघा बिस्किटांसारख्या.
अशा प्रकारे तुम्ही सुद्धा रेडी करू शकता. अजून पण बघायला गेलं नाही म्हणजे छान छान पदर आलेत आपल्या सर्व शंकरपाळ्यांना. हे बघा भारी मस्त रेडी झालेले आहेत. पीठ पण आपण छान रेडी केला, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित झालेले आहेत. हे बघा कसल्या भारी दिसतात आणि मस्त आपल्या शंकरपाळ्यांना लेयर्स आलेले आहेत. तर मंडळी इकडे ना आपल्या मस्तपैकी शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत आणि पदर पण ना एकदम छान सुटलेला आहे. तर एक टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालेली आहे ती. एकदम जबरदस्त आहे, अप्रतिम झालेली आहे. खाल्ल्याच्या नंतर ना पूर्ण तोंडामध्ये विरघळते आणि biskitasarkhi एकदम खुसखुशीत झालेली आहे, जबरदस्त. तर मंडळी आज आपण बनवल्या शंकरपाळ्या अतिशय भारी झालेल्या आहेत, भरपूर अशा लेयर्स आलेल्या आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम आहेत. आणि आता कसा दिवाळीचा सण चालू झालेला आहे, तर प्रत्येकाच्या घरोघरी ना फराळाची सुरुवात सुद्धा झालेली असेल. तर आपल्या पण घरी आता वेगवेगळे फराळाचे पदार्थ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर मंडळी आज खास करून तुम्हाला शंकरपाळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.